नाफेड आणि NCCFद्वारे तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी ई समृद्धी पोर्टलचे उद्घाटन केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते झाले. तसेच तूर डाळ उत्पादनामध्ये आपल्या देशास आत्मनिर्भर बनवण्यासाठी विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे आयोजित कार्यक्रम प्रसंगी त्यांचा पृथाशक्ती FPPच्या अध्यक्षा डॉक्टर भाग्यश्री टिळेकर आणि महिला सभासदांनी सत्कार केला. यावेळी मंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रात पृथाशक्ती FPPचे सुरू असलेले महिला सबलीकरणाचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. त्याचबरोबर शेती क्षेत्रात महिलांना एकत्रित करून शेतकऱ्यांकडून शेती उत्पादने खरेदी करत शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आहे. तसेच शेती क्षेत्रात झालेल्या आमूलाग्र बदलांची माहिती महिलांच्या मार्फत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहे, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. अल्पावधीत पोर्टल सुरू केल्याबद्दल नाफेड आणि NCCFची मंत्री शहा यांनी प्रशंसाही केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.